तर azad maidan सोडून मुंबईमध्ये इतर ठिकाणी आंदोलक ठाण मांडत असल्याबद्दल काल मुंबई हायकोर्टानं कानउघडणी केली होती आणि आज आंदोलकांना दुपारपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करण्याचे आदेशही दिले होते. कोर्टाच्या याच आदेशाचा परिणाम सकाळपासून दिसून आला. चार दिवसांच्या नंतर सीएसएमटीचं स्थानक आणि मुंबईचे रस्ते मोकळे दिसले.
सकाळी सात वाजता मराठा आंदोलकांची सीएसएमटी परिसरातील गर्दी ओसरायला सुरुवात झाली होती. आंदोलकांनी वाहनं देखील हटवली. सकाळी आठच्या सुमारास सीएसएमटी स्टेशन बाहेर काही आंदोलकांनी घोषणाबाजी करत पथदिव्यांवर भगवा झेंडा फडकवला. आंदोलनादरम्यान अंशतः बंद असणारी बेस्ट बसची वाहतूक आज सुरळीत सुरू झाली.
सोमवारी दिवसभर बंद असलेली बेस्ट सेवा आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते mantralaya colaba अशी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. फ्री प्रे फ्री प्रेस हाऊस असेल किंवा colaba असेल किंवा छत्र mantralaya असेल, ह्या परिसरामधली ही वाहतूक जी आहे ती आता सुरू झालेली आहे.
गेल्या चार दिवसांपासून बंद असलेली सीएसएमटी परिसरातील वाहतूकही सुरळीत झाली आहे. दुपारी तीन पर्यंत मुंबई रिकामी करा, उच्च न्यायालयानं आंदोलकांना दिलेल्या या आदेशानंतर mumbai police action मोडवर आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी सीएसएमटी स्थानकाच्या परिसरातून आंदोलकांना हटवलं.
अ, न्यायालयाच्या आदेशा कालचा आदेश होता, आज कशा प्रकारे पालन करण्यात येते?
अ, बरोबर आहे, न्यायालयाचे काल आदेश झालेले आहेत, त्यानुसार आपण अ, सर्व C S M T station vacate करायला सुरुवात केलेली आहे. अ, प्रथमतः तर आपले सर्व आमचे जे अ, पोलीसचे लोक आहेत सिव्हिलमधले, ते लोकांना आवाहन करतायत आणि आपले लाऊडस्पीकरद्वारे सुद्धा आपले अनाउन्समेंट चालू आहे. बऱ्यापैकी आंदोलक त्याला प्रतिसाद देत आहेत आणि ते स्वतःहून इथून C S M T स्टेशनवरून निघून जात आहेत. जे काही आंदोलक आहेत जे ऐकत नाहीयेत किंवा थोडं अडॅमंटली घेत आहेत, तर तशांना आपण टॅक्टफुली हँडल करत आहोत.
दुपारच्या सुमारास सीएसएमटी परिसरातील पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आणि सरतेशेवटी jarangeंच्या विजयी घोषणेनंतर पुन्हा एकदा सीएसएमटी परिसरात आंदोलकांची गर्दी आणि विजयी जल्लोष पाहायला मिळाला.